दहावी, 12वी आणि पदवीनंतर पुढे काय? वैद्यकीय क्षेत्रातील करिअर घडवणारे आणि 100% रोजगार आणि व्यवसाय मिळवून देणारे पॅरामेडिकल कोर्सेस करूया. पॅरामेडिकल क्षेत्रातील आधुनिक कौशल्यपूर्ण प्रशिक्षण आणि दर्जेदार शिक्षण देणारी नामांकित आणि विश्वसनीय नाव म्हणजे KP paramedical institute. आजच आपला प्रवेश निश्चित करूया. शाखा हडपसर, पिंपरी, कात्रज आणि सातारा. सोनाई इंग्लिश मिडियम आणि फुरसुंगी खंडोबा माळ येथील सोनाई रेसिडेन्शियल वर्ल्ड स्कूल या दोन्ही शाळेमध्ये 10वा आंतरराष्ट्रीय योगा दिन उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी अनंत झामरे, नीलम खैरे, रामदास खैरे, कोमल शिंदे या सर्व योगगुरूंनी पहिली ते दहावीच्या विद्यार्थ्यांकडून प्राणायाम, आसने करून घेतली. लोहिया गार्डनमध्ये योगगुरू स्मिता बोबडे यांनी विद्यार्थ्यांचा योगा करून घेतला. तसेच योग प्रशिक्षणाची गरज आणि योगाचे आयुष्यातील फायदे याविषयी मार्गदर्शन केले. शाळेचे संस्थापक AL Narasingrao आणि संस्थापिका सुवर्णाराव यांनी विद्यार्थ्यांना योगाचं महत्त्व सांगितलं. तसेच योगाचे आयुष्यातील महत्त्व अनन्यसाधारण आहे. योगा केल्याने निरोगी आयुष्याबरोबरच मन शुद्ध आणि पवित्र होतं. योगा केल्यानं मानवी जीवनात येणाऱ्या अडचणी, चिडचिड, थकवा, पित्त नाहीसं होतं. वैचारिक शक्तीचा विकास होतो. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मनोहर रामरेड्डी, ट्रस्टी सोनियाराव, राजलक्ष्मणराव, मुख्याध्यापिका अनिता बनकर, सर्व शिक्षक वर्ग, शिक्षकेतर कर्मचारी मोलाचे सहकार्य केले. तसेच सर्वांच्या उपस्थितीमध्ये योगा दिन साजरा करण्यात आला. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.